Welcome to our new vlog. भाजी बनायला सुरुवात. अं, पहिला चिकन
मोबाईल देतो माझा इकडे जा.
स्टार्टिंगला टाकायला. अशा प्रकारे कांदा हा कापत आहे. बाकी बुंदोला घेऊन रेडी आहे टोप. जेवण रेडी झालेलं आहे. अरे नमस्कार मित्रांनो, तर आज आपली करायची आहे पार्टी. जवळजवळ खूप दोन ते तीन महिन्यातून आज आम्ही पार्टी करणार आहेत. गावची पार्टी म्हणजेच गावाकडची पार्टी कशी असते, कसं कसं नियोजन असतं ते सगळं तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. हे आहेत प्रतीक पाटील, म्हणजे माझा काका आहे हा, पण मित्र एकदम जवळचा मित्र, जिवलग मित्र आहे. काय बोलू शकशील प्रतीक?
पार्टीचं सर्व आयोजन आणि नियोजन शुभम पाटील तुम्हीच केलेलं आहे, त्याबद्दल तर काही शंकाच नाही.
हां हां
परंतु अजून भाजी आणि लागणारे सर्व मटेरियल काही पोहोचलं नाही.
येतोय.
गेला जेवणाचा टायमिंग होऊन गेलेला आहे, साडेबारा एक वाजलेले आहेत.
हां,
मी वाट बघत आहे का कधी येईल चिकन आणि कधी येईल ते साहित्य आणि मी बनवायला सुरुवात करत आहेत. आणि मी बनवल्यानंतर जे झालेलं मेनू आहे त्याची चव तुम्ही सांगायचे कसं लागेल. चिकन राईस बनवणार आहोत आपण, बासमती राईस.
नक्कीच नक्कीच आपण सगळ्यांना टेस्ट करायला देऊ आणि सगळ्यांकडून आपण रिमार्क्स घेऊ त्याचे कसे कसे काय.
हो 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 हो.
अशा प्रकारे आम्ही चूल रेडी, दोन चूल रेडी केलेल्या आहेत. आणि आम्ही एकाला सांगितले खाट घेऊन ये, तर खाट घेऊन येतोच आहे बबलू
बसण्यासाठी खास आपल्यासाठी बाज मागवलेले आहे.
बसण्यासाठी खास. आज आपली पार्टी करायची आहे, दोन शब्द तू पण सांग.
पार्टी प्रणित पाटील आमगाव मध्ये आला म्हणजे पार्टी झालीच पाहिजे.
जेवणाचा कार्यक्रम झालाच पाहिजे प्रणित आला म्हणजे. तसंच आम्हाला तीन वाजता खेळायला सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे पटापट घाई करायची आहे. जशी पार्टी होईल तशी करायची आहे.
तर नुसतं जसं असेल तसं खायचं.
हा आहे भार्गव, टोपं घेऊन आलेला आहे. नेक्स्ट कोण येते तर आकाश बसण्यासाठी चटई घेऊन आलेला आहे. खूप खूप स्वागत आहे आपल्या पाठी आज संडे असल्यामुळे. आणि आज विकी सुद्धा आलेला आहे टो पराथ वगैरे घेऊन. अशा प्रकारे आपली चूल पण रेडीच आहे, टोपं रेडी आहेत. आता फक्त भाजीची वाट बघतोय. चूल वगैरे पेटून झालेली आहे. हे आम्ही घेतोय बुंदोला. बुंदोलाला मराठी एकदम शुद्ध मराठी शब्द काय बुंदोलाला? बुंदोलाच असेल असं मला वाटते, कारण की टोप काळं काळं न होण्यासाठी हे लावलेलं असतं बुंदोला. असं बुंदोलाचं महत्व आहे की टोप काळं न व्हावं, काळं होण्याचं वाचवावं यासाठी हा घेतला बुंदोला. बुंदोला घेण्यासाठी हे एक्सपर्ट आहेत, अशा प्रकारे बुंदोला घेतात. आणि यांनी आणलेलं आहे चिकन, जवळजवळ चार किती पाच किलो, एक किलो वाढवून
हा टी शर्ट घेतला.
बुंदोला घेऊन रेडी आहेत टोपं.
ठेवा ठेवा ठेवा, आज जोडा तुम्ही.
आतमध्ये घाण, आतमध्ये घाण पडली तिथे.
हे पत्रावली सांगितलेत का नाही? या का?
अशा प्रकारे कांदा हा कापत आहे. बाकी सगळे आलेले आहेत.
पात्र वाढून रेडी आहे.
हा यश,
तांदूळ इकडे घे.
चिकन वगैरे रेडी आहे.
हे आहेत बासमती राईस.
पटव काय वाटतं
आणि ही आहे बासमती कन्या.
थांब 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 थांब.
धुलेलं नाही काय नाही,
हा ना, धुवायचा पत्ता.
याचा काय रिझन आहे तुम्हाला सांगू, जर तांदूळ आपण धुतला नाही तर जी टेस्ट असे तांदळाची ती खूप सुंदर येते. तांदूळ आणि जर तांदूळ धुतला ती सर्व टेस्ट निघून जाते पाण्यामध्ये.
बोरिक पावडरचा स्वाद येतो त्याच्यामध्ये.
तेच निघून जाते.
हा,
हो
त्यासाठी आपण तांदूळ
त्यासाठी आपण तांदूळ धुवत नाही. याच्यामध्ये बघा
पण चिकन धुतणार.
एवढे मेंबर्स आहेत, अजून चार पाच मेंबर्स याचे बाकी आहेत. सुंदर अशा प्रकारे चिकन धुवून घेतलेलं आहे. का तिकडे कांदा कापायचा, टोमॅटो कापायचं का काम चालू आहे. इकडे काही रील बनवायचा काय खेळ चालू आहे. इकडे खेळ चालू आहे. भाजी बनायला सुरुवात. अं, पहिला चिकन फ्राय साठी करणार आहेत आम्ही एक किलो चिकन फ्राय. मला तुला लागेल तेवढा कांदा घे याच्यातला. हा आमचा प्रोफेशनल कुक आहे विकी आणि अं, बाला. हा विकी, हा बाला. विकी दाखव. हा विकी. एक किलो चिकन फ्राय करतोय, त्याच्यामुळे आम्ही कमीच थोडासा कढई छोटीशीच घेतली आहे.
बाबू तिकडे लागतील इकडे.
हा अंशू, अंशू हाय कर, हाय.
हाय कर तिकडे, हाय कर, असं हाय कर,
The owner of Nepali Chinese centre.
हाय कर मोबाईल मध्ये हाय कर, हाय.
हा टाकत आहे मिरची, हा टाकत आहे टोमॅटो. आपण याच्यामध्ये काय काय टाकलंय कुक प्रतीक, काय सांगू शकाल तुम्ही?
सर्वात प्रथम चुलीवरती कढाई ठेवली, तेल टाकलं, त्याच्यानंतर वाटण टाकलं, मिरची आलं पेस्टचं, नंतर कांदा टाकला, टोमॅटो टाकला.
हम्म हा हा हा
आता चिकन मसाला टाकत आहेत आम्ही थोड्या वेळातच.
ठीक आहे. हा झाला चिकन फ्राय झाल्यानंतर आपण काय करणार आहेत? भाजी किती, कसं काय, क्वांटिटी कोणत्या प्रमाणात?
चार किलो चिकन आहे, त्याची ग्रेव्ही बनवणार आहोत आपण.
हा
साईडला बासमती राईस तिकडे होत आहे.
ओके.
प्रत्यक्ष तुम्हाला आम्ही दाखवत आहे सर्व काही मेनू.
तर किती वर्षापासून तुम्ही अं, हे कुक आहात?
गेले आठ दहा वर्ष मी हे कुकिंगचं काम करत आहे सध्या तरी. आणि आमचा साईडचा नेपाळी कुक शिकत आहे, बघू शकता तुम्ही प्रत्यक्ष.
हा.
घे बाबू घुमा डाल इसको थोडा,
गोवा.
तिकडे घुमा डाला इसको.
काय टाकत आहे विकी? हा काय कोणता प- अद्रक पेस्ट चॉप केलेला अद्रक.
अद्रक अद्रक लहान चॉप केलेला अद्रक थोडा एक टेक्स्चर देणार आपल्याला चांगला.
ओके.
प्रकारे सुकं चिकन पाच मिनिटात ऑलमोस्ट रेडी होईलच.
लसूण पेस्ट.
आणि आता आम्ही चिकनच्या भाजीला सुरुवात करतोय. कुक आलेत नवीन नागले काका. काय बोलू शकाल नागले काका?
तेल थोडं गरम झाल्यानंतर अख्खा मसाल्याचं पॅकेट आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे.
अच्छा,
त्यानंतर आपण कांदा टाकूया.
ओके,
कांदा पूर्ण कोंबल्यानंतर पुढील प्रोसेस सांगतोच.
हा, ओके ओके, मी दाखवतोच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ.
लिंबू का टाकावं? कांदा लवकर कोंबतो.
हा ना.
ऐक ना, हॅलो,
गॅस कमी थोडा.
आता येत आहे टोमॅटो आणि मिरची.
अद्रक टाकले का त्याच्यामध्ये?
त्यानंतर शेवटी कांदा कापण्यासाठी बसला आमचा शुभम.
तो बाय.
टोपा पण घेशील नंतर.
अरे भात रेडी आहे, भाजी सुद्धा रेडी आहे. भात बघू शकता तुम्ही, सुंदर किती अतिशय सुंदर रीत्या भात मध्ये राईस बनलेला आहे, एकदम सिल्की सिल्की.
दोन घेतलाय, एक दे ना भाऊ.
जेवण रेडी झालेलं आहे.
जबरदस्त, एक नंबर.
जबरदस्त का?
उत्कृष्ट प्रकारे जेवण बनलेलं आहे, तिखट, स्पायसी, किलिंग it bro.
अच्छा, Okay, जेवण वाढण चालू आहे.
आपला भाजी
हे बघा दोघांना जेवण बघा किती जास्त.
बदल बदल.
ए बाला अंशु.